नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
श्री नरसिंह मित्र मंडळ व जय भद्र मित्र मंडळाच्या वतीने नवरात्र महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. तुळजाभवानीचा महाप्रवेशद्वार हा देखावा यावेळी तयार करण्यात आला आहे. यावेळी नगरातील बालाजीनगर, मोगरा कॉलनी, बापूनगर रहिवाशांच्या वतीने दररोज या ठिकाणी उपस्थित राहून आरती घेण्यात येते आणि विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
आपल्या इथे तुळजा भवानीचा देखावा करून तुळजा भवानी स्थापन केलेली आहे. तरी आपण सर्वांनी आज होमाचा कार्यक्रम असल्यामुळे सर्वांनी उपस्थित लावली याबद्दल सर्वांचे आभार आहेत आणि सर्वांनी असंच नवरात्रामध्ये साथ द्यावी ही माझी नम्र विनंती आहे. आई माता की, आई राजा जय भवानी की.
श्री नरसिंह मित्र मंडळ आयोजित जय भद्रा नवरात्र महोत्सव हे आमचं दोन हजार एक पासून कार्यक्रम चालू आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही राजे शिवाजी महाद्वार याचा देखावा सादर केलेला आहे आणि सर्वांना आम्हाला गल्लीवाल्याचा मित्रमंडळाचा भरभराटीने प्रतिसाद भेटलेला आहे.
दोन हजार एक पासून पवन पारखे व सर्व मित्रमंडळ श्री नृसिंह मित्रमंडळ अगोदर आम्ही संत तुकाराम नगरमध्ये स्थापन करीत होतो आणि तिकडून इकडे आल्यानंतर दोन हजार चौदा पासून आम्ही इकडं जय भद्रा मित्रमंडळ स्थापन केलेलं आहे आणि सर्व मोगरा कॉलनी, बापूनगर, बालाजीनगर हे सर्व जे कॉलनी आहेत यांचा मला भरपूर प्रतिसाद आहे. आणि ह्या वेळेस आम्ही जे तुळजाभवानीचा महाप्रवेशद्वार केलेला आहे आणि तुळजाभवानीच्या तुळजाभवानीचं मंदिर हे आम्ही स्थापन केलेलं आहे, देखावा आहे. त्यामुळे आम्हाला भरभराटून भरभराटून उत्साहामध्ये भरपूर लोकांचा पाठिंबा पण मिळालेला आहे. आणि आम्ही आज आज दहा आठ दोन हजार पंचवीस रोजी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला होता आणि आमचे जिल्हाध्यक्ष माननीय शिवाजीराव भरोसे हे आम्हाला भरभराटून आशीर्वाद देऊन आम्हाला भरपूर साथ देत आहे. आणि आमच्या कॉलनीमधील जे आमचे खड्डे, नाल्या, जे रस्ते होते ते आम्हाला ही उणीव भरू भरून काढणार आहेत ते. त्यामुळे आम्हाला त्यांचा भरपूर पाठिंबा आहे. आणि आपल्या लाडक्या पालकमंत्री माननीय मेघनादिदी बोर्डीकर या पण आम्हाला भरपूर प्रतिसाद देऊन आम्हाला चांगला आशीर्वाद देणार आहेत. आणि आमच्या गल्लीच्या सुधारणुका या पालकमंत्री व आमचे जिल्हाध्यक्ष हे करणार आहेत. यामुळे आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो आणि सर्व मंडळांचे पदाधिकारी पण सर्व म- महिला मंडळ, पुरुष मंडळ, भाविक भक्तांचे धन्यवाद मानित आहे. जय तुळजाभवानी माता की जय.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.